Hello cuties, welcome back to our YouTube channel. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या अजून एका व्लॉगमध्ये. तर हा व्लॉग असणार आहे आपल्या श्रीधा शॉप रिलेटेड, म्हणजे शॉपचं ओपनिंगचं आधीचं प्रिपरेशन, कसं कसं मी शॉपचं सगळं काही केलं आणि किती प्रॉब्लेम्स फेस करून सुद्धा सगळं काही मस्त असं केलं. सो तेच तुम्हाला या व्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि मी इंस्टाग्रामवरती सुद्धा पोल टाकला होता आणि क्वेश्चन स्टिकर सुद्धा टाकलं होतं की व्लॉग अपलोड करू का, तर सगळ्यांचेच मला रिप्लाय आले होते, हो कर, आम्हाला बघायचं आहे वगैरे वगैरे. सो तुम्हा सर्वांचं खूप सारं प्रेम दाखवा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमची मतं किंवा तुम्हाला कसा वाटला व्लॉग सगळं काही तुम्ही सांगू शकता. मी प्रत्येकाला रिप्लाय देईन. सो लवकर लवकर व्लॉग पूर्ण बघा आणि स्किप करू नका, मी खूप काही सांगितलेलं आहे याच्यामध्ये. सो तर फायनली शॉपचं काम होत आलं आहे बऱ्यापैकी आणि तेच फर्निचर वगैरे झालेलं आहे. मी मुंबईला गेली होती सामान वगैरे आणायला आणि काल शूट वगैरे केलं, फोटोज वगैरे. तोपर्यंत पप्पांनी बाकीचं काम थोडंफार बघितलं होतं. मग आता फायनल रिझल्ट काय आला आहे किंवा केवढं काम झालं ते बघायला मी पप्पांसोबत निघाली आहे सकाळी सकाळी. आणि आज माझं शूट पण आहे आणि कामं तर भरपूर आहेत, दिवस कमी आहेत, कामाला माणसं कमी आहेत, तरी पण आता शॉपवर जाणार, बघणार आणि तिथून येऊन लगेच रिटर्न शूटला जाणार. सो ब्लॉग कंटिन्यू करा आणि भरपूर प्रेम द्या. तसंच काय त्यांना वाटलं फोटो काढते. तर हे आहे आपली स्टोर रूम इकडे आणि ही चेंजिंग रूम. हे सगळं करत असताना खरंच खूपच जास्त प्रॉब्लेम्स आले होते आणि तेव्हा मी एवढी टेन्शनमध्ये होती, एवढी टेन्शनमध्ये, तरीही मी कसंबसं सगळं काही मॅनेज केलं, शूट, मग नंतर शॉपची कामं वगैरे सगळं काही. आणि काही गोष्टी मनासारख्या झाल्या नाहीत, पण तरीही मी त्यातून काहीतरी ऑप्शन काढून सगळं केलं. सो व्लॉग अजिबात तुम्ही स्किप करू नका, पूर्ण व्लॉग बघा आणि कमेंट्स करून सांगा मला की तुम्हाला कसं वाटलं माझं शॉप. सुरू आहे काम, थोडंफार नाही अजून खूप राहिले, पण चांगलं सुरू आहे. लवकरच ओपनिंग पण असेल. मी तर फार एक्सायटेड आहे. प्रॉब्लेम्स खूप येत आहेत पण I enjoyed. शॉपचे काय काय पार्सल्स यायला लागलेत हे मी आत्ताच घेऊन आले. वजन आहे खूप याचं आणि बरेच पार्सल्स यायला लागलेत, अजून खूप यायचे आहेत. तर मला खूप आनंद होतोय खूप. सो गाईज, मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे आपलं कॉलेज वेबसिरीजचं शूट होतं, तर ते आज कॅन्सल झाले, 2-3 दिवसानंतर आहे. तर मला कॉल आला, मग मी म्हटलं यार दिवस फ्री भेटतोय आता, तर चला पटकन घरी न बसण्यापेक्षा पटपट कामं करून घेऊयात. आणि तेच मग आता मी पप्पांसोबत निघाले. काय काम करणार आहे किंवा कशासाठी निघाले ते तुम्हाला पाहायला मिळेलच, पण मी फार एक्सायटेड आहे की मस्त चालू आहे काम, तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल सगळं. आणि हे मी तर खूप हॅप्पी आहे.
आत्ता आम्ही आलो इकडे काउंटर घ्यायला, जे टेबल आहे माझा पुढचा, त्याची ऑर्डर घ्यायला आलोय.
डिसेंबर 2024 किंवा जानेवारी 2025मध्ये आम्ही शॉपचं ओपनिंग करणार होतो. पण आम्ही जेव्हा स्वामींना विचारलं ओपनिंगसाठी तर त्यांनी सांगितलं की डिसेंबर आणि जानेवारीमध्ये अजिबात नका करू. आणि त्याच्यानंतर मग फेब्रुवारी मार्च पूर्ण खूपच जास्त लेट होत होतं. त्यामुळे आम्हाला एकदम लगेच निर्णय घ्यायचा होता की कधी नक्की 2025मध्ये की 2024मध्येच. आणि हा निर्णय घेणं खरंच खूप कठीण होतं, कारण आमचं काम अजिबातच झालं नव्हतं. आउटफिट स्टिच करून रेडी नव्हते, अजून शॉपसाठी गाळा बघितला नव्हता, काहीही झालं नव्हतं. आणि तेव्हाच मी निर्णय घेतला की 2024मध्येच करायचं आणि ऑक्टोबर महिन्यातच करायचं. मग हे सगळं कसं झालं तेच तुम्हाला या व्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे.
आजचं काम बऱ्यापैकी झालेलं आहे आणि मी आले आता घरी. ब्लॉग कंटिन्यू करा, उद्याचा परवाचा जेवढं केवढं असेल ते सगळं या ब्लॉगमध्येच पाहायला.
हा तुम्हाला दिसून येणार नाही फोटो.
ह्याच्यात गोल्डन बघा बघू, ह्याच्यात आहे बहुतेक.
ह्याच्यात आहे.
वॉलपेपर आम्ही सिलेक्ट करत होतो आणि मला 2-3 वॉलपेपर खूप जास्त आवडले होते, त्याची आम्ही ऑर्डरसुद्धा दिली होती आणि ते वॉलपेपर्स आम्ही खूप लांबून मागवले होते. सो तरीही त्यांनी मला सांगितलं होतं की तुम्हाला वेळेमध्ये मिळून जाते आणि वॉलपेपरशिवाय काम कंप्लीट होणारच नव्हतं. पण आता ते मिळले की नाही ते तुम्ही पुढे व्लॉगमध्येच बघा.
सो गाईज, मी घेतली होती साडी आणि ती झाली आहे कॅन्सल, कारण ती कोणालाच आवडली नाही आणि एवढा लुक पण नाही आहे. त्यामुळे आम्ही परत एकदा दुसरी साडी घ्यायला आलोय आणि आत्ता आलेत मॅडम आमच्यासोबत साडी सिलेक्ट करण्यासाठी.
माझ्यासाठी हे खरंच खूप मोठं चॅलेंज होतं, कारण मी फर्स्ट टाईमच हे सगळं करत होती. कसं काय असतं काहीच मला जास्त नॉलेज नव्हतं आणि मी डिरेक्ट असं करायला सुरुवात केली म्हटल्यावरती एवढे प्रॉब्लेम्स आले, एवढे सिच्युएशन्स मला फेस करावे लागले, पण त्यातून सगळ्यातून मी मार्ग काढला. काही गोष्टी मनासारख्या नाहीच झाल्या, बट स्टील मी करून दाखवलं आणि ते सगळं तुम्हाला मी सांगणार आहे.
सो गाईज, मी तुम्हाला काल परवा सांगितल्याप्रमाणे ब्लॉगमध्ये शूटला तर आज आली मी.
शॉपचं फक्त 30% काम झालं होतं आणि बाकी सगळं अजून करायचं होतं आणि त्यात मी शूट मॅनेज करून ते काम मॅनेज करून आणि सगळं काही मला एकटीला करायचं होतं, त्यामुळे एवढा लोड होता ना, बापरे.
सो गाईज, मी आली शूट करून, आत्ता वाजलेत 6:45 वाजलेत I think. आणि आता आली आहे शॉपवर, कारण ही पण कामं राहिलेत, शूट पण चालू आहे, सगळं एकदम असं.
आणि आज सेकंड डे आहे शूटचा.
ए आर्ची, इथं आल्यास होय आयत्या बिळावर नागोबा.
मी शूटला आली आणि इकडे सीन सुरू आहे.
कवा धरणे डबार खानतोय.
हे बघा.
तिकडे जा की आणि तिकडे लाव झाड. अच्छा, म्हणजे तू आणि राहुल झाड लावणार आहे होय?
डोऱ्या भाई इकडे सुहानी.
मग ठीक आहे. राहुल, तू खंडा बार, मी आणतो जाऊन झाड. हा, आणि राहुल्या खोल खान, म्हणजे झाड चांगलं येईल, है का ना आर्ची?
माझा सीन झालाय आणि मी तर बसली.
आज आहे 27 तारीख आणि हो हो आज आहे 27 तारीख आणि ओपनिंग आहे आपलं 29 तारखेला. 2 दिवस मी शूट केलं, आज देखील शूट सुरूच आहे, पण शॉपची बरीच कामं शिल्लक आहेत, त्यामुळे मग 2 दिवस माझं शूट झालं आणि आता मी निघाली आहे शॉपची जी उरलेली कामं आहेत ती करण्यासाठी. तर झालेलं असं होतं की आम्ही ऑक्टोंबरमध्ये करणार होतो शॉपचं ओपनिंग वगैरे जे काही असेल ते, पण नंतर मुहूर्तच नाही असं समजल्यानंतर पटपट आम्हाला 11 दिवसामध्ये सगळं करावं लागलंय. एवढा लॉंग पिरियड होता, म्हणजे ऑक्टोंबरपर्यंत आम्हाला वेळ होता. हो हाय, सप्टेंबर ऑक्टोंबर असे 2 महिने होते. 2 महिन्यात जे काम होणार होतं ते आम्ही 11 दिवसात केले आणि अजूनही बरेच राहिलेत काम आणि प्रॉब्लेम्स तर एवढे यायला लागलेत, पण तरीही आम्ही करायला लागलोय. आज पप्पा घरीच आहेत, तर आम्ही दोघं जाऊन आता करणार आहे. पप्पा काय म्हणायचं तुम्हाला?
काय नाही म्हणायचं.
<laughs> बोला.
आता जाऊन काय राहिलेतली कामं ते पूर्ण करायची.
कसं वाटतं तुम्हाला आपलं शॉप नवीन होणार आहे?
चांगलं वाटतंय ना.
म्हणजे मी असं विचाराल तेवढंच बोलणार का तुम्ही?
मग काय बोलणार?
बरं ठीक आहे, असू दे. त्यांच्या भावना मनातल्या मला समजलेत, कदाचित तुम्हाला पण समजतील की एका पप्पांच्या काय भावना असेल या वेळेला. सो ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही. फ्लावर पॉट आहे तुमचं. तुझ्या ह्याच्यात हे ठेव. आत्ता आम्ही क्लिनिंग करून घेतलं, साफसफाई केली आहे. लोगोवाला येऊन गेला, लोगोचं माप घेऊन बाहेर पोस्टर लावायचे ते पण येऊन गेले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वॉलपेपर, तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाठीमागं बघितलं असेल आम्ही वॉलपेपरची किती छान थीम केली होती की आपलं नाव श्रीधा आहे, श्रीकृष्णांचं त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन करून आम्ही केलं होतं. तर मग इथं जे दिसते ना तुम्हाला, तिथं मोरपिसांचं वॉलपेपर येणार होतं आणि बाजूला गोल्डन आणि व्हाईट थीममध्ये खूप छान आम्ही ठरवलं होतं. पण अचानक काय झालं, जिकडून आम्ही वॉलपेपर मागवलं होतं, म्हणजे इथं अवेलेबलच नसतात शॉपमध्ये, ते दिल्लीवरून येणार होतं, तर ते कॅन्सल झालं, कुरिअरच आलं नाही ते. त्यामुळे अचानक आम्हाला ऑप्शन नव्हता. मग जे त्यांच्याकडे होते आता अवेलेबल आहेत ते पण त्यांनी दुसरीकडून अवेलेबल करून दिले. 3-4च ऑप्शन होते, त्यातलंच मला आता सिलेक्ट करावं लागले. त्यामुळे आता आवडलं नाही तरी पण तेच यूज करावं लागणार आहे. सो बघा तुम्ही. त्यामुळे ते कलर करायला आलेत, बाहेर कलर करायला लागलेत. आणि हे आपले साहेब नजर ठेवतात त्याच्यावर. इकडं बाहेर ते ठेवलंय बघा, इथं इथं हे वालं आणि इकडे एक आहे.
सो गाईज, आजचं काम झालेलं आहे. इकडे आम्ही याला डबल कलर केलाय आणि इकडे पण थोडंसं हे लावून घेतलंय आणि आता निघालोय. सगळेजण आले तिकडं.
ए, दोन्ही बाटल्या घेतल्या का? दोन्ही बाटल्या घेतल्या का?
तरी पण अजून खूप काम राहिले आणि ते आता मी उद्या करणार आहे. सो गाईज, मी आली आता शूटवरून आणि आता शॉपची कामं करायला लागली आहे. ट्रॅफिक किती आहे, गाड्या वगैरे, त्यामुळे आवाज कदाचित कमी येईल तुम्हाला, पण लाईट्सचं वगैरे थोडं बघायला आले आपल्या शॉपसाठी. तर ब्लॉग कंटिन्यू करा. गुड मॉर्निंग गाईज, तर आज आहे 28 तारीख आणि उद्या आहे आपलं ओपनिंग आणि माझा एक सीन राहिला होता कॉलेज वेब सिरीजचा. सो मी पटकन आत्ता जाऊन शूट करून आली आहे आणि आज बरीचशी कामं राहिलेत, म्हणजे वॉलपेपर, नंतर लाईट फिटिंग आणि बरंच काही. आणि सामान पण येणार आहे सुरत, दिल्ली, मुंबई इकडून बऱ्याच ठिकाणाहून. तर मला बोलता पण येत नाही आहे, खूप गडबड चालली आहे, त्यातून पण मी ब्लॉग करते. तर पटकन पटकन निघाली आता मी. माझी एक दिदी आली आहे बँगलोरवरून, आत्ताच तिला आम्ही घेऊन आलो आणि आता कोमल आणि मी दोघे निघालोय. वॉलपेपर्स वगैरे सेट करतोय, बघूयात आता काय काय होतंय. मी एक्सायटेड आहे खूप आणि भीती पण वाटते खूप, कारण उद्या ओपनिंग आहे आणि बरीचशी कामं राहिलेत. तर ब्लॉग तुम्ही अजिबात स्किप करू नका, प्रत्येक एक क्षण नक्की बघा. आम्ही आलो आता शॉपवरती, लाईटचं काम सुरू आहे आता आणि लाईट झाल्यानंतर वॉलपेपरचं करणार आहे. इकडे बघू शकता तुम्ही.
मॅडम, जरा विचारायचं होतं तुम्हाला.
सो गाईज, लाईट फिटिंगचं काम सुरूच आहे आता आणि ते झाल्यानंतर आपण वॉलपेपरचं काम सुरू करणार आहे. आणि वॉलपेपर पण आलेले आहेत, मग अशी मी घेऊन आली आहे. तर उद्या ओपनिंग आहे आणि अजून पण कामं सुरूच आहेत आणि अजून बरंच काय करायचं होतं, पण टाइम नसल्यामुळे आम्हाला करायला मिळत नाहीये. सो त्याचं पण वाईट वाटतंय मला, कारण बॅनर्स वगैरे लावायचे होते पण खूप कमी टाइम मिळाला आम्हाला, खूपच कमी, त्यामुळं काहीच नाही करू शकलो. सो ठीक आहे, आता जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, तर मी करतीये, बघूयात. सो गायज, लाईटचं काम झालेलं आहे आपलं. आत्ता वाजले 3 वाजलेत, खूप वेळ झालं काम सुरू आहे. दादा आलाय आपला दिल्लीवरून, बघितलं असेल तुम्ही आधी त्याला व्हिडिओमध्ये. आणि लाईट दाखवते मी तुम्हाला,
ते तुम्ही परत बिल द्यायला जाणार आहे ना, ते रिटर्न करा तेवढं.
आतमधला आहे ते.
प्रशांत, ही शीट घेऊन या का आपण जरा आणि वरती शीट घेऊन या का? ती येतात.
पूर्ण इकडून इकडंपर्यंत, कारण इथं एक आपलं येणार आहे ड्रेसेसचं आणि इकडे एक, तर त्याच्याबरोबर अकॉर्डिंग मी लावून घेतलेलं आहे. चलो, लाईटचं काम तर झालं, आता क्लिनिंग करून आम्ही वॉलपेपरचं करून घेणार आहे. आणि इथून पुढचा ब्लॉग तुम्हाला पाहायला मिळेल सेकंड पार्टमध्ये, ज्याच्यामध्ये खूप मजा, मस्ती आणि धमाल आहे. तर हा पार्ट बघितल्यानंतर तो येईल एक 2-3 दिवसामध्ये, तर तोही नक्की बघा, अजिबात पाहायला विसरू नका. आणि thanks for watching. इथंपर्यंत तुम्ही ब्लॉग बघितला, असंच प्रेम करत राहा. खूप छान छान ब्लॉग्स आणि बरंच काही घेऊन येईन मी तुमच्यासाठी. आणि हो, हॅप्पी राहा, हेल्दी राहा. Love you all, bye.